नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपली यूट्यूब फॅमिली 2 लाखांची झाली. 2 लाख Subscriber आपले कंप्लीट झाले आपल्या यूट्यूब चॅनलचे. तर जवळजवळ 3.5-4 वर्ष आपण कंटिन्यू यूट्यूब चालवतोय. मला वाटतं 2022 पासून आपण कंटिन्यू चालवतोय. त्याच्या अगोदर 9000 सबस्क्रायबर होते आपले. त्याच्यानंतर 2-3 महिन्याचा पॉज घेतलेला आपण, थांबवलं होतं. त्याच्या अगोदर पण मध्ये 2-2 महिन्याचा पॉज घ्यायचो, मध्ये मध्ये थांबवायचो. 2022 पासून आपण कंटिन्यू यूट्यूब चालवतो, जानेवारीपासून. तर आज आपल्या चॅनलचे 2 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. जाम भारी वाटलं. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. सो सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम, असाच सपोर्ट कायम राहू देत. तर आपण आता घरी चाललोय. एक छोटासा कविताने केक आणलाय, तो केक कट करूया आणि पुढचा विषय नंतर बघू. तर इकडे कविता आहे आणि कविताने एक खास केक सांगितलाय, तो घरी जाऊनच बघू. <laughs> तर पार्टी वगैरे करायचा प्लॅन आहे, पण नंतर करू, कारण आता ना पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडतोय साधारण साधारण सारखा सारखा. आता थोडासा गेलाय, तर व्हाळातली पार्टी आपली येईलच, पण थोडे बरेच दिवस जातील. आणि गंप्या आणि भावेश पण फ्री नाही सध्या, उद्यापासून तरी ते फ्री असतील ना तेव्हा करू. तर हा इकडे बघताय, कविताने केक आणला एकदम स्पेशल, teja gurav 200K Subscribers. आणि चर्चो बिरचो धरलेलो आहे हातात. हो, देवगडचो चर्चो आहे. व्हिडिओ बघितला नसाल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन बघा. तर मित्रांनो, इकडे केक आणलाय कविताने. तर आता teja gurav यूट्यूब फॅमिलीच्या वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने आम्ही चौघा आता केक कापतो. इकडे स्वरांश पण आलाय. चला कापा रे, टाळ्या वाजवा मोठ्या मोठ्याने. हे कापू काय केक?
हा, कट.
टाळ्यांचा आवाज मित्रांनो नंतर लावतो, आमच्याकडे हे कमी आहे, मेंबर कमी आहेत. आधी थांबा, याला भरवतो. हो पण छोटो सबस्क्रायबर आहे, व्हिडिओ बघता असो मध्ये मध्ये. ठीक आहे, ही आपली मंडळी आणि बरीचशी मंडळी अजून ह्याच्या मागे आहे अगोदरपासून. थोडी थोडी मंडळी आता इकडे तिकडे गेले कामानिमित्त.
बरोबर आहे.
हॅलो. तर ह्याच्या मागे अजून आपली बरीचशी मंडळी आहे. रोशन असेल, आपला दिप्या असेल, बरीचशी अगोदर मंडळी दिसायची. थोडीशी कामानिमित्त इकडे तिकडे जाते मंडळी, त्याच्यामुळे बघायला नाही भेटत आता. तर ही मंडळी आमची असते, दिसते कायमच. सो सगळ्यांचे मनापासून आभार, तुमचे पण धन्यवाद. तर मित्रांनो, 7:30 वाजायला आले सकाळचे आणि आपण बऱ्याच दिवसानंतर ना लूर फिशिंग करायला आलोय खाडीवरती. तर बेट फिशिंगला गेलेलो समुद्रावरती 2-3 वेळा. समुद्रावरती सध्या मासे लागतात छोटे मोठे. 2 लाख सबस्क्रायबरचा व्हिडिओ मासो पकडून तरी करूया असं विषय आहे. पण खाडीत पाणी ना साधारण साधारण गडूळ आहे.
तर पाऊस आहे चालू, मध्ये मध्ये बारीक बारीक पडतो, पण एवढं साधारण गडूळ असेल असं वाटलं नव्हतं, पण चालून जाईल. पाणी एक नंबर आहे, फक्त थोडंसं गडूळ आहे. थोडंसं क्लिअर असतं ना हमखास बाईट भेटली असती, तरी पण बघूया, ट्राय करूया, इकडे बाईट भेटेल. तर हा रॉड आहे मेजर क्राफ्ट इंद्रा 9 फुटाचा आणि शिमानोची FX रीळ आहे. पाणी मध्ये मध्ये क्लिअर असतं, मध्ये मध्ये साधारण गडूळ होतं. पाऊस कसा इकडे तिकडे वरती जरी पडला ना वरच्या गावांकडे, तरी पण खाडीला पाणी ना गडूळ होतं. आपल्याकडे काही एवढा पाऊस नाही पडला आहे, पडला तर बारीक बारीक पडतो. पर्ल व्हाईट रबर लावला आहे, बघूया मारून. सारखं सारखं बेट फिशिंग केलात ना समुद्रावरती की लाईन संपत जाते तोडून तोडून, कारण समुद्रावरती गऱ्यांना खूप अटकतात. बहुतेक लाईन संपत आली रीळमधली. बघूया आता कोण पकडतंय का. लागला मासा मित्रांनो, काय बघूया. तांबोशी, तांबोशी लागली बऱ्याच दिवसांनी. तांबोशी लागली, खूप दिवसानंतर तांबोशीचं दर्शन झालंय, दर्शन मस्त आहे. चला, मासा तर पकडला सकाळीच, ह्यालाच पकडला. पर्ल व्हाईट कलर आहे आणि जिगेड घरी बनवलेला आहे, चांगली आहे. तर ठेवूया हिला पाण्यातच इथे. तर वरच्या साईडला फर्स्ट कास्टच मारली फक्त आणि पकडला लगेच.
दोन चार वेळा ट्राय केलं होतं खाडीत मागे, पण तांबोशी वगैरे काय धरायला नाही, पण आज लागली. सो बऱ्याच दिवसानंतर दर्शन झालं तांबोशीचं. ह्या कडेने ना पानमांजरं पोहत येत आहेत वरून. खाडीत आपल्या पानमांजरं खूप असतात, नाही सगळीकडेच. हा मग दाखवतो तुम्हाला मोबाईलने. किती आहेत बघा, 4 नाहीत, 1 2 3 4 5 6 7 आहेत. मध्ये मध्ये डोके वरती काढतात ना. शांत बसूया आपण. हे बघ, हे बघ, हे मासा पकडतोय, मासा पकडतोय. भेटला नाही मासा, सापडला नाही. हे बघा, ते बघा, ते बघा.
मला बघून आवाज करतायत. आता ते इकडे नाही ना, पलीकडे जातील. कोल्हा जातोय, कोल्हा.
तांबूस वाटतं ना.
काहीतरी हाय, छोटा तांबोसा आहे वाटतं. होय, तांबोसा आहे, लयच मोठा आहे. आणि <laughs> तर इकडे दादा आले जिवंत चिंगळं घेऊन गरवायला. आणि ही बघा आता सुरुवात केली आणि चिंगूळ तर एवढी कोळंबी होती, त्याला साईज बघा काय लागली आहे. ही बघा पूर्ण चिंगूळ गिळलाय आतमध्ये. तर आपली पण फिशिंग चालू आहे. स्मॉल बाईट होती मगाशी इथे एक, पण हुक नाही झाला मासा. ते पाणी आता शांत झालं एकदम, टाईट टर्न होईल आता. अजून एक मासा लागला, बघूया आता हे काय आहे. तांबोशीच आहे वाटतं, धावते आडतील तसे. कोकर आहे वाटतं. नाही, हे आहे काय आहे, खवळा.
लोक
खवळा लागला जिवंत चिंगळाला मित्रांनो. साईज मोठीच आहे. हो बघा केवढं तांबवशासारखं खवळो आहे. हा बघा खवळा, बिग साईज खवळा. थोडीशी गरी लागली इथे, पण एवढी नाही लागली. रिलीज करू यायला. पडलो तसंच गेलो पटकन पेचीत. मी पण म्हटलंय तांबोशीच असत, चकचकीत दिसला बोले कोकरा वाटता, खवळो निघालो. आता पाणी जरा मस्त झालंय, आता स्ट्राईक भेटली असती, पण मासा कमी आहे खाडीत, तर चुकून भेटली तर आता स्ट्राईक भेटेल. हे बघा डायरेक्ट वातावरण चेंज आणि पाऊस येतोय, आवाज येतोय बघा, सगळा आवाज पावसाचाच आहे, मोठाच येतोय. बराच पाऊस पडला, मोठी सर आलेली, जवळजवळ 10 मिनटं गेली त्याच्यातच. तर आता गेलाय पाऊस आणि खाडीचं पाणी बघताय आता निवळ झालंय, क्लिअर झालंय बरंचसं. तर आता मस्त झालंय पाणी, पण स्ट्राईक नाही अजिबात काय. तर मित्रांनो फिशिंग थांबवले, 9:30 झालेत. तर काय स्ट्राईक नव्हती, एक तांबोशी लागली आणि ते एक छोटी स्ट्राईक होती फक्त. ही बघा एक तांबोशी लागली मस्तपैकी बऱ्याच दिवसानंतर, आणि साईज पण मस्त आहे तशी. तर 200Kची व्हिडिओ मासो पकडून तरी एंड केलीच. तर ते दादा पण आलेले गरवायला जिवंत चिंगळा, आणि एक खवळा लागला जिवंत चिंगळाला आणि एक छोटी तांबोशी लागली. तर आता तिकडे गेले. तर आता हवा सुटली बरीचशी आणि वाजले पण बरेच. मी कल्टी मारतोय आता. हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.